हाय वेलकम टू वन नाईन एज्युकेशन आज आपण या व्हिडिओमध्ये जे काही भारतीय विद्यार्थ्यांना परदेशात शिकण्याची इच्छा आहे त्याच्यासाठी जे काही मार्गदर्शन लागणार आहे त्याचं डिटेलमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे स्पेशल गेस्ट आहे आ, स्पेशल गेस्ट आहेत कैलास गाडे सर आ, कैलास गाडे सरांचं मी थोडक्यात इंट्रोडक्शन करून द्यायचं असेल तर थोडक्यात त्यांची माहिती सांगतो की सरांचं ग्रॅज्युएशन जे आहे ते डी वाय पाटील कॉलेजमधून झालेलं आहे मास्टरेटसाठी कैलास सर सरांचं मास्टरेट हे इटलीमधून झालेलं आहे आत्तापर्यंत कला सरांनी पुष्कळ विद्यार्थ्यांना भरपूर विद्यार्थ्यांना फॉरेनमध्ये एज्युकेशनसाठी पाठवलेलं आहे आणि जॉबसाठी तर भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांना सरांनी जॉबसाठीही फॉरेनमध्ये पाठवलेलं आहे तर आपण एकदा सरांशी भेटू सर वेलकम टू okay. ऑनलाईन okay. okay. एज्युकेशन तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आम्ही खूप खूप तुमचे आभारी आहोत तुमच्या वेळातला वेळ काढून दिल्याबद्दल थँक्यू सर ओके okay, थँक्यू सर तुम्ही मला ह्या चॅनलवरती इन्व्हाइट केल्याबद्दल माझं नाव कैलासराव साहेब गाडे आहे माझं जे एज्युकेशन झाले आहे बॅचलर डिग्री मेकॅनिक इंजिनिअर डी वाय पाटील म्हणून आणि माझं मास्टर झाले आहे इटली मध्ये आता माझा एकच जे आपण जर्मन भाषा गुरु हे पुस्तक मी स्वतः लिहिले आहे मराठी विद्यार्थ्यासाठी ज्यांना परदेशामध्ये शिक्षणासाठी असेल जॉबसाठी असेल त्यांना इझी जाण्यासाठी हे आपण जर्मन भाषा गुरु हे बुक्स पण नोट केले आहे जर्मन भाषा हे आपण मराठी मधून त्यांना प्रॉपर शिकता यावं समजता व कुठली लँग्वेज मदर मध्ये त्या तर त्यासाठी आपण हे बुक्स नोट केलेली आहे तर परदेशामध्ये जर शिक्षणासाठी जायचं असेल तर त्यांच्यासाठी जे काही प्रोसेस सा मास्टर साठी असेल बॅचलर साठी असेल आफ्टर दहावी बारावी नंतर कुठले असतील एक्झाम कोणते द्यावं लागेल त्यांना हे सगळं आपण या लेक्चर मध्ये पाहणार ओके सर आपण याच्यामध्ये डिस्कस करायचं आहे की मला थोडीशी डिटेल माहिती हवी आहे कारण की एक मराठी मराठी मधून असा एकही व्हिडिओ मला युट्यूबवर थोडस पाहायला नाही मिळाले तर ग्रामीण भागातली मुलं असो किंवा शहरी भागातली मुलं असोत प्रत्येकांना कळेल अशा भाषेत जर मी तुम्हाला विचारायचा प्रयत्न केला तर तुम्ही प्लीज आम्हाला कॉपरेट करा आणि त्याचं एकदम मराठी भाषेतून खर तर तुमचं बुक जे आहे मी प्रॉपर वाचलेलं आहे एकदम अतिशय सुंदर तो त्याचं एक्सप्लेनेशन आहे तर सर तुम्ही काय सांगाल की दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशन नंतर जर मला एखादा एखादा विद्यार्थी आहे त्याला फॉरेन मध्ये जायचंय तिथं त्याला एज्युकेशन घ्यायचंय आहे बारावीच्या नंतर ग्रॅज्युएशन कम्प्लीट करायचंय तर काय पद्धती आहे बघा सर कुठलीही लँग्वेज किंवा आउट ऑफ कंट्री शिक्षणासाठी युरोप कंट्रीचा फायदा युरोप आणि गर्ल्फ कंट्री दोन कॅटेगरी येतात युरोप मध्ये टोटल ट्वेंटी सिक्स कंट्रीज आहेत तिथं एज्युकेशन फ्री आहे ते तुम्हाला एज्युकेशन फीज नाही ट्युशन फीज वगैरे काही नाही म्हणलं तुम्हाला अकोमोडेशन फूड्स वगैरे आपल्या मराठी विद्यार्थ्यांना प्रॉपर गायडन्स नसतं किंवा मार्ग नसतात की, की कसं अप्लिकेशन करायचे युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंग असेल डॉक्युमेंटेशन प्रोसेस का असेल विजा प्रोसेस का असेल आणि त्याची प्रोसेस काय असतं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आता सगळ्यात इम्पॉर्टंट जे डॉक्युमेंट्स लागतात सर त्यांना म्हणजे मी थोडस इंटरप्ट करतो म्हणजे जसं की तुम्ही म्हणताय की फीस बिलकुल फीस हा प्रकार नाहीये नाही आपल्याला इथे मिनिमम एक इंजिनिअरिंग करतोय किंवा मेडिकल करतोय तर मिनिमम एक लाख रुपये पर इयर हो। साठ ते सत्तर हजार रुपये पर इयर जी फीस इंडियामध्ये लागते इंडिया इंडियामध्ये तसं फॉरेनला लागत नाही असंच म्हणायचं ओके फीज नाही लागत त्यांना अपॉर्च्युनिटीज सर आफ्टर ग्रॅज्युएशन त्यांना चांगल्या ऑपर्च्युनिटी जॉब असेल त्याच्यासाठी तर आपण आता हे जे त्यांना आता कसं असतं खेडेगावचे विद्यार्थी त्यांना गायडन्स नसते okay. प्रॉपर मार्ग माहिती नसते एखादं आता कसं आउट ऑफ कंट्री जायचं आहे विद्यार्थ्यांना okay. पण त्यांना कसे स्टेप असतील पहिली स्टेप का असतं सेकंड स्टेप्स का असतं फायनल स्टेप्स का असतं स्टेप ऍडमिशन प्रोसेस का असतं हे सगळं आपण त्यांना मोठं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतोय पण मराठी लँग्वेज मधून जर एखादा विद्यार्थी आता माझा विद्या एखादा पाल्य आहे ज्याला दहावीच्या दहावीला आहे तो आणि त्याला ग्रॅज्युएशनच्या नंतर परदेशात जाण्यासाठी काय काय ऑपॉर्च्युनिटी किंवा काय काय तयारी ठेवावी लागेल लागतात जसं की एखादे पालक मुलगी आहे तर लग्नाची तयारी आतापासून करता त्याप्रमाणे जर सपोज मला माझा मुलगा हा ग्रॅज्युएशन नंतर फॉरेन मध्ये पाठवायचा आहे तुम्ही काय तयारी असायला पाहिजे माझी बघा सर पहिल्यात सगळ्यात इम्पॉर्टंट जे असतात जे जा एखादे विद्यार्थी दहावी पासूनच तयारी करतात किंवा पाचवी सहावी त्यांना प्रॉपर मार्गदर्शन असतं की आउट ऑफ कंट्रीसाठी जायचं व्हिजन आहे पण त्याला एक गायडन्स नसतात त्यांनी पहिली स्टेप काय केली पाहिजे लँग्वेज शिकली पाहिजे कुठल्याही कंट्री आता आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय आपण मराठीला इम्पॉर्टन्स देतो आहे तसं युरोप कंट्रीचे लोक आहेत ना युरोपियन लँग्वेजमध्ये जास्त बोलणारी लँग्वेज जर्मन भाषा आहे okay. जर्मन जर त्यांनी सातवी आठवी पासून तर जर्मन जर त्यांनी प्रॉपर केली म्हणजे त्यांनी अकरावी दहावीनंतर त्यांचं जर्मनचे एक्झाम्स असतात ते आपण नंतर बघणार होतं एक्झाम वगैरे काय असतं पण त्यांनी प्रिपरेशन करायला पाहिजे जर्मन लँग्वेजचं फर्स्ट स्टेप फर्स्ट पहिल्या स्टेपमध्ये तो दहावीपर्यंत दहावी नंतर बारावीच्या विद्यार्थ्यांनी काय करायला बारावीच्या पण कसं असतं यात जर्मन ज्यात लेवल्स असतात okay. आता आपण जर्मनमध्ये थोडं डिटेल्स बोलूया आता जर्मन लँग्वेज मध्ये वन लेवल असतं वन लेवल ही बेसिक्स लेवल असतं जसं आपण मराठी लँग्वेजमध्ये अ आई पासून चालू करतो जसं किंवा डी पासून चालू करतो त्या लँग्वेजमध्ये आपण आपण यांना अल्फाबेट्स असतील बुक त्यानंतर आपण चालन मिस नंबर ब्लू लाईन हे एकदम बेसिक्स म्हणजे जसं आपण एल के के यूकेचे स्टुडंट शिकवतो ना तसं आपण पाचवी सहावी सातवी आठवी तो बारावी पर्यंत जो जाईल ना तोपर्यंत त्याच्याकडे जर्मन लँग्वेजचं बी वन सर्टिफिकेट किंवा बी टू सर्टिफिकेट हे त्यांच्याकडं असलं पाहिजे याच्या रिलेटेस्ट ओके सर हे सर्टिफिकेट किती मॅटर आहेत की फॉरेनमध्ये मला अप्लाय करण्यासाठी मला लँग्वेज येते पण माझा जो सर्टिफिकेट नाही ओके हो तर असं जर असेल तर आता बघा सर इंटरनॅशनल जर तुम्हाला एज्युकेशन जायचं असेल किंवा जॉबसाठी असेल तर त्यासाठी एक्झाम असतात ही एक एक्झाम असतं एक असतं आपली जर्मन लँग्वेजची एक्झाम असतं ही एक्झाम कटतं गंडेट गोई इन्स्टिट्यूट मॅक्स्युलर भवन आता नुँ। हे जे इन्स्टिट्यूट आहे ना सर पुण्यामध्ये बन गार्डनला आहे असे जर्मन एम एस चे सेंटर्स आहेत ते ओवरऑल इंडियामध्ये आपल्याला पुणे मुंबई कोल्हापूर असे सेंटर्स आहेत तिथं काय होतं एक्झाम कंडक्ट होतं हे गोहितेचं सर्टिफिकेट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे फॉर ॲडमिशनसाठी त्यांच्या स्कोअर जर दरी आता कसं असतं दहावीच्या मुलांना स्कोर कमी असतं सर पण पन त्यांना पन्नास टक्के आहेत पन किंवा साठ आहेत सत्तर आहेत पण कसं त्यांना एक असतं की भीती असते की मनामध्ये मला पर्सेंटेज कमी आहेत मी आउट ऑफ कंट्रीमध्ये जाऊ शकतो हो का ओके तर तो जचा काही विषय त्यांच्याकडे जर्मन लँग्वेजचा सर्टिफिकेट असेल okay. तर बी टू बी वन लेवल असेल तर त्यांना एक इझी मार्ग होते की त्यांना आउट ऑफ कंट्री शिकण्यासाठी एक त्यांना संधी असते त्यामध्ये okay. uh, सर बघ आता ग्रॅज्युएशन एखादा विद्यार्थी ग्रॅज्युएट कम्प्लीट झाला इथं इंजिनियरिंग कंप्लीट झालेलं आहे किंवा त्याची फार्मसी कंप्लीट झालेली आहे किंवा एम बी बी एस झालेला आहे किंवा वॉट एव्हर एखादा बी एस आहे तर त्या विद्यार्थ्यांना माझा जो त्या विद्यार्थ्यांना फॉरेनला जाण्यासाठी काय संधी आहे बघा सर पहिल्याच आता दहावी झाली बारावी झाली बारावी झाल्यानंतर कसं त्यांचा आपलं ग्रॅज्युएशनचा येतो okay. आता इंडियामध्ये ग्रॅज्युएशन तुम्ही आता एमबीबीएस आपण एक घेऊ कितीच फीस म्हणजे सत्तर लाख ऐंशी मॅनेजमेंट मधून करायचं म्हटलं तर मिनिमम पर्यंत वन इंजिनिअरिंग जर म्हणतात दोन तीन लाख रुपये इयरली जातात आणि इंजिनिअरिंग जर आता चार वर्षामध्ये आपण इंजिनिअरिंग कम्प्लीट करतोय एक सात आठ लाख रुपये नॉर्मल खर्च होतो आपला आणि आफ्टर ग्रॅज्युएशन आपल्या जॉबच्या पण खूप आहे स्ट्रगल तरी करावं लागतं करावं लागतं तर आपण विद्यार्थी किंवा अकरावी असतील बारावी असतील त्या विद्यार्थ्यांना आपण जर्मन लँग्वेज त्यांनी शिकले तर त्यांनी बी टू सर्टिफिकेट जर कम्प्लीट केलं त्यांना दोनच एक्झाम द्यावं लागतं जर तुम्हाला आउट ऑफ कंट्री जायचं असेल तर त्या दोन टाईपचे प्रोग्राम असतात एक असतं जर्मन टॉट प्रोग्राम आणि एक असतं इंग्लिश स्टॉट प्रोग्राम इंग्लिश टॉट प्रोग्रामसाठी त्यांना एक एक्झाम राहते आय म्हणजे ही आय एलटीएस एक्झाम ही पीटीसी कंडक्ट करतं ती एक्झाम इथं पुण्यामध्ये नॉर्मली होती ती एक्झाम द्या ती एक्झाम काय असतं त्यांची इंग्लिशची टेस्ट केली जाते त्यात असतात म्हणजे यात रिडिंग असतं लिस्निंग असतं स्पीकिंग असतं रायटिंग असतं सेम आपण नॉर्मल इंग्लिशचाच पॅटर्न असतो okay. त्यात मिनिमम सिक्स पॉईंट फाईव्ह त्यांना ग्रेड लागतं फा आय एल टी एसमध्ये ओके जर त्यांच्याकडे जर्मनचं बी टू सर्टिफिकेट असेल तर त्यांना चांगल्या ऑपॉर्च्युनिटी हायर स्टडीसाठी पण आहेत आणि जॉब ऑपॉर्च्युनिटी पण चांगली आहेत ओके सर आता ह्या मुलांना आय एल टी एस सपोज मी दहावीला असतानाच मी क्रॉस के, क्रॅक केलेली आहे आणि मला पाच वर्षाच्या नंतर जायचंय नाही ग्रॅज्युएशन जायचंय ग्रॅज्युएशन झालं तर असं काही मॅटर करत व्हॅलिड असतं का हो सर आयएलटीएस ओनली टू इयर्स वॅलिडे असतं ओके okay. आता आपण आयएलटीएस कोणाला सजेस्ट करतो आता सपोज आता बारावी नंतर बॅचलर साठी जायचंय ओके आपलं इंडियन एज्युकेशन सिस्टिम कसं आहे दहावी आणि बारावी बारावी नंतर आपण डायरेक्ट ग्रॅज्युएशन ला आडफीन देतोय पण युरोप मध्ये तसं नाही तुम्ही ग्रॅज्युएशन ला जायचं तुम्हाला थर्टीन इयर्स म्हणजे तेरा वर्षाचं एज्युकेशन तुमच्या होम कंट्रीमध्ये कंप्लीट पाहिजे आता आपण काय करतो बॅचलरसाठी जायचं असेल ना त्यांना बारावी आणि त्यांचं फर्स्ट इयर म्हणजे इतर एकूण युनिव्हर्सिटीज आहेत जसं लिस्टेड असतात त्या युव्हर्सिटीमधून त्यांचं फर्स्ट इयर कंप्लीट झालं पाहिजे ते तेव्हा मग आपण त्यांना सजेस्ट करून तुम्ही सेकंड इयरपासनं तुम्ही आऊट ऑफ कंट्रीसाठी जाऊ शकता फॉर मास्टर्स सॉरी बॅचलर्साठी त्यासाठी जी एक्झाम लागते नाही आय एल टी एस लागतं ती मिनिमम सिक्स पॉईंट फाईव्ह ग्रेड पाहिजे यानंतर जर कोणी साठी जात असेल तर त्यांचं आता विद्यार्थी आपले बॅचलर कंप्लीट आहे पण त्यांना मास्टर साठी असेल मग त्यांना आपलं कसं चार वर्षाचं बॅचलर आणि प्लस सिक्स्टीन इयर्स इयर कम्प्लीट असेल तुमच्या होम कंट्रीमध्ये तर त्यांना आपण मास्टर्ससाठी पण अप्लिकेशन प्रोसेस करू शकतो ओके अगदी सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर तुम असं म्हण आहे की आपल्याला जर बारावी पासआउट झाल्याच्या नंतर इथे आपण डायरेक्ट चार वर्षाचा okay. इंजिनिअरिंगचा कोर्स घेऊ शकतो इंडियामध्ये हो करेक्ट आणि जर मला युरोपमध्ये जर डायरेक्ट बॅचलरला ऍडमिशन घ्यायचं असेल तर आम्ही इलिजिबल नाहीये त्याच्यासाठी एक वर्ष त्यांना ऍड ऑन करावं लागेल त्यांना बारावी प्लस एक वर्ष कुठला ना कशात तरी डिप्लोमा म्हणा किंवा काहीतरी करावं लागेल तरच त्यांना तिथे ग्रॅज्युएशन अगदी बरोबर आहे बरोबर ओके सर आपण आताच बोललो की आय वगैरे काय आहे तर आय एल टी एस सोडून सर आणखी विद्यार्थी देऊ शकतात आय एल टी एस एक्झाम असतं आणि एक टॉफीएल एक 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 एक्झाम असतं हे दोन एक्झाम असतात जर विद्यार्थ्यांना जर्मन टॉट प्रोग्राम मध्ये जायचं असेल तर त्याला जर्मनची एक्झाम द्यावं लागतं गोहितेचं सर्टिफिकेट पाहिजे बी वन बी टू लेवल जर विद्यार्थ्यांना इंग्लिश टॉट प्रोग्राम मध्ये असेल तर त्यांना आय एल टी एस या टॉफीएल द्यावं लागतं पण रिकमेंड करतात आय एल टी एस मध्ये त्यांना आउट ऑफ टेन ग्रेड असतात अस मा मार्क्स कोरी तर त्यामध्ये त्यांना सिक्स पॉईंट फाईव्ह मिनिमम्स लागतं त्यांचा जो एक्झाम पॅटर्न असतो ना सर मग नॉर्मल जसं रीडिंग असतं लिस्निंग असतं रायटिंग असतं स्पीकिंग असतं रिडिंग मीन्स काय जसं आपण दहावीला एक पॅरेग्राफ येतो आणि त्यामध्ये आपला जसं दहावीचा पेपर असतो विद्यार्थ्यांना ओके रीड करायचं असतात आणि ते सॉल्व करायचं सेम जसं रीडिंग हे पॅरेग्राफ असतो त्यामध्ये क्वेश्चन्स असतात रिडिंग झाला रायटिंगमध्ये त्यांना राईट राईट करायचं असतात रीडिंग असेल रायटिंग असेल स्पीकिंगमध्ये त्यांना बोलायचं असतं आणि त्यानंतर आपलं युरन असतं आणि याच्यामध्ये पण दोन कॅटेगरी असतात एक अकॅडमिक असतं आय एल टी एस आणि एक जनरल असतं okay. अकॅडमिक आय आय एल टी एस जी असते ना ती ओनली फॉर स्टडीजसाठी असतं okay. जी जनरल कॅटेगरीची आय एल टी एस ना ती फॉर जॉबसाठी असतं आता जर था कॅनडासारख्या कंट्रीमध्ये इंग्लिशला प्रेफर करतायत okay. तिथं ते त्यांना जॉबसाठी अप्लिकेशन करायचं असेल तर त्यांना जनरल कॅटे आय एल टी एस द्यावं लागेल जर त्यांना स्टडीजसाठी जायचं असेल बॅचलर असेल मास्टर्स असेल पीएचडी साठी असेल एमबीबी साठी कसं आहे पण त्यांना आयएलटीएस जनरल आपली अकॅडेमिक द्यावं लागतं हे झालं आपलं इंग्लिश इंग्लिश स्टॉर प्रोग्राम मध्ये हा म्हणजे जर तुम्हाला जॉब साठी जायचं असेल तर वेगळी प्रो वेगळा आयएल जनरल हा आयएलटीएस द्यावी लागेल आणि जर तुम्हाला तिथं एज्युकेशन साठी जायचं असेल तर तुम्हाला वाली द्यावी लागेल म्हणजे क्लिअर झालं की अकॅडेमिक वाली एज्युकेशन साठी आणि जॉब साठी असलेली कुठली सर जनरल वाली ठीक आहे सर आता आपण मला एज्युकेशन रिलेटेड बोलू आपण या व्हिडिओमध्ये hmm. तर एज्युकेशनसाठी जसं इंडियामध्ये प्रायव्हेट असतं हो आणि गव्हर्मेंट असतं गव्हर्नमेंटची फीस कमी आणि प्रायव्हेटची फीस जास्त किंवा जसं इथं आरक्षण हा प्रकार असतो किंवा काही गोष्टी रिझर्व्ह ठेवलेल्या असतात त्याचप्रमाणे फॉरेनला काही प्रायव्हेट गव्हर्नमेंट किंवा आपल्या इथल्या आरक्षणाचा काही फायदा होतो का नाही सर बघा आरक्षण असेल तर आपलं आरक्षण इंडियामध्ये महाराष्ट्रामध्ये आरक्षण चालतं ओके okay. तुम्ही आउट ऑफ कंट्रीमध्ये आरक्षणचा विषयच नाहीत तिथं तुमचं स्कोर असेल आणि त्याच्यामध्ये पण तिथं पण दोन टाईपची युनिव्हर्सिटी असतात आता आपण इंडियामध्ये बघितलं तरी दोन टाईपची युनिव्हर्सिटी आहेत पण तुम्ही आता आकोटा असतोच त्यामध्ये फीज असतं त्यात कॅटेगरी असतं पण तिथं दोन टाइपचे नसतं एक असतं पब्लिक युनिव्हर्सिटी आणि एक असतं प्रायव्हेट युनिव्हर्सिटी जे पब्लिक युनिव्हर्सिटी युरोप कंट्रीमध्ये आहे ना सर ओनली एज्युकेशन फ्री असतं फॉर इंटरनॅशनल स्टुडंटसाठी ओके त्यांच्या स्टुडंटसाठी असतात पण इंटरनॅशनल स्टुडंटसाठी हे पब्लिक युनिव्हर्सिटी फ्री एज्युकेशन असतं ते तुम्हाला ट्यूशन फीज नाही लागणार आहे नॉर्मल जे काय आपलं अकोमिडेशन असेल त्यानंतर आपलं नॉर्मल जे काही खर्च असतो अकोमोडेशन काने तेवढाच खर्च येतो फॉर बॅचलर असेल किंवा मास्टर्स असेल त्यासाठी जे लागणारे जे एक्झाम आहेत त्यांना जर चांगला स्कोर आले असेल आता विद्यार्थ्यांमध्ये काय असतं किंवा दहावी असेल किंवा बारावी झालेले विद्यार्थी असतात त्यांना पर्सेंटेज कमी असतात पण त्यांना आउट ऑफ कंट्री जायचं असतं पण त्यांना काय गोष्टी माहिती नसतात काय प्रिपेअर करावं लागेल त्यांना आपण एक सजेस्ट करू शकतो की बारावी किंवा दहावी आता आपल्याकडे पाचवी सहावी सातवीची पण मुलं जर्मन लँग्वेज शिकतात हा जर त्यांना जर्मन लँग्वेज येत असेल तर मी रिकमेंड करेल आपल्या मराठी विद्यार्थ्यासाठी जास्तीत जास्त तुम्ही फॉरेन लँग्वेजवरती फोकस करा तुम्ही जास्त कसं यात लेवल्स असतात आता लेवल आपण ऑलरेडी एक काय थोडं डिस्कस केल्या ब्री पेस्ट ही जी लेवल ए वन लेवल असतं ए टू लेवल असतं बी वन बी टू सी वन सी टू हे लेवल्स म्हणजे असं काही वेगळं काही नाही सर याच्यामध्ये सिलेबस डिफाईन केला जातो ए वन म्हणजे असं आपलं एल के जी आहे एल के मध्ये आपण नॉर्मल स्टुडंटला शिकवतो अ आई ए बी सी डी सेम ते ए मध्ये कवर होतं नेक्स्ट असतं ए टू त्यात थोडं हाय लेवल असतं बी वन बी टू सी वन सी टू आणि याची जी एक्झाम मी रेकमेंड करतो इथे जास्तीत जास्त बी टू लेवल करा जसं आय एल टी एस मध्ये विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट आपलं टू इयर्स व्हॅलिड असतं ओके okay. तसं जर्मन लँग्वेजमध्ये नाही ओके okay. तुमचं जे सर्टिफिकेट वन टाईम एक्झाम दिले ना तुम्ही लाईफ टाईम व्हॅलिडि असते त्यांना तुम्ही एनी टाइम म्हणजे अप्लिकेशन करू शकता म्हणजे युनिवर्सीसाठी असेल किंवा जॉबसाठी पण असेल बरं सर म्हणजे आता जो सर्वात मोठा प्रश्न असतो आणि विद्यार्थ्यांचा लाडका प्रश्न असतो की मला भरपूर काही करायचं होतं पण पैशामुळे मी कमी पडलो याचं उत्तर पुरेपूर तुम्ही दिलं असं मला वाटतं म्हणजे जर तुमचा जो टॅलेंट जर असेल तर तुम्ही शंभर टक्के तुमच्या स्वबळावर किंवा तुमच्या टॅलेंटवर तुम्ही फॉरेनमध्ये इझिली आय एल टी एस क्रॅक करा किंवा टोफेल क्रॅक करा आणि युरोपमध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये मला वाटतं की आय एल टी एस जर क्रॅक केल्याच्या नंतर आय एल टी एस क्रॅक केल्याच्यानंतर फॉरेनमध्ये त्या युनिव्हर्सिटी आपल्याला स्कॉलरशिप देतायत येस yes. अगदी बरोबर आहे ना बरोबर आहे की म्हणजे आज जे आपले ग्रामीण भागातले असोत किंवा कुठलेही मुलं जे म्हणत अहो मला भरपूर शिकायची इच्छा होती पण Uh, काय करणार पैशामुळे कमी पडलो पैशामुळे कमी पडलो तर म्हणजे थोडक्यात तुम्ही याचा मार्ग दिला की तुम्ही तुमचं स्वतःला सिद्ध करायचं आहे आणि काय करायचंय तर फॉरेनमध्ये तुम्हाला एज्युकेशन प्लस सर्व गोष्टी मिळू शकत आहेत uh, तर सर आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ uh, सर आपण इतकं बरंच काही बोललो की ऑपॉर्च्युनिटी वगैरे ह्या गोष्टी थोडक्यात बघतोय आपण या व्हिडिओमध्ये नंतर आपण हळूहळू व्हिडिओच्या माध्यमातून एक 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 गोष्ट नंतरच्या अनेक व्हिडिओमध्ये आपण काय करू एक्सप्लेन करू सर थोडक्यात मला सांगा की आता तुम्ही मार्ग तर दाखवला फॉरेनला जायचे स्वप्न तर आमच्या विद्यार्थ्यातले किंवा पालकातले जागे केलेत पण त्या स्वप्नाला च्या एक एक स्टेप किंवा डॉक्युमेंटेशन काय काय रिक्वायर्ड आहे ह्या गोष्टी प्लीज तुम्ही मला एक एक स्टेप बाय स्टेप जर एक्सप्लेन केलात तर बरं होईल ओके सर आता यात सगळ्यात इम्पॉर्टंट आहे तर सर डॉक्युमेंटेशनचा पार्ट Okay. आता जेव्हा आपण बॅचलर असेल किंवा मास्टर साठी असेल किंवा जॉबसाठीच असेल लाईक okay. आपण इंडियामध्ये जरी ऍडमिशन घेतो तर आपल्याला डॉक्युमेंटेशन इम्पॉर्टंट असतं जसं आता आपण इंडियामध्ये जर बघितलं तुम्हाला एक सगळ्यात तुमचं असतं एक आधार कार्ड ते तुमचं आयडेंटिटी असतं तुम्ही इंडियामध्ये जर तुम्हाला आउट ऑफ कंट्रीमध्ये जायचं असेल किंवा परदेशात तुम्ही नॉर्मल कुठल्याही तुम्ही कंट्रीमध्ये ट्रॅव्हल करायचं असेल तर सगळ्यात इम्पॉर्टंट असतं तुमची आयडेंटिटीज तर आपलं सर आधार कार्ड पॅन कार्ड कोणी विचारत नाही ते आपल्या इंडिया असतं पण तुम्हाला एक सगळ्यात इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स असणार पासपोर्ट हा असतो इंडियन पासपोर्ट रिपब्लिक ऑफ इंडिया हा पासपोर्ट सगळ्या तुमची आयडेंटिटी असतं हां आता हा पासपोर्ट कसा असतं सु विद्यार्थ्यांना पासपोर्ट काढायचे पण माहीत नसतं कुठं अप्लिकेशन करायचं त्याचे डॉक्युमेंटेशन्स काय लागत आहेत ते आपण हे जे पासपोर्ट आहे ना आपलं इंडियन पोस्ट ऑफिस असतं किंवा ऑनलाईन अप्लिकेशन्स असतात ते तुम्ही नॉर्मल अप्लिकेशन्स वगैरे हो करून तिथं पासपोर्टवरती काय डॉक्युमेंट्स लागायचं अपॉइंटमेंट बुक करायची पासपोर्ट पासपोर्ट एक लागतं दुसरा कोणते कोणते बघा सर पासपोर्ट एक झाला त्यानंतर आपला व्हिसा येतो हा आता व्हिसा म्हणजे कसं असतं काही जण माहीत नसतं पासपोर्ट आला की आपण आउट ऑफ पण असं एक माझा पण माइंडसेट होता जेव्हा मी अकरावी बारावी पासपोर्ट काढायचं इंडिया जायचं असं नसतं पण त्यासाठी एक व्हिजा लागतो त्यात विजा विजाच्या पण कॅटेगरी असतात विजा मी तुमचा एक एंट्री पास असतो मला एअरपोर्टला चेक केलं जातं म्हणजे जसं मला इथून देहरादून जायचंय तिकीट काढलं आणि निघून गेलो असं नाही असं मला देहरादून मध्ये जाता येईल पण मी असं ठरवलं की मला इथून दुबईला जायचं दुबईला जायचंय तर तिकीट काढला आणि जाता येणार जोपर्यंत माझ्याकडे विजा असणार नाही प्रॉपर तोपर्यंत मी जाऊ नये तर मग आता त्या विजाचेही काही टाईप्स असतात येस आता मला एज्युकेशनला जायचंय तर वेगळा टाईप आहे हो त्याच्यानंतर मला एका ट्रिप व्हिजिटर जायचं ठीक आहे आणि काही मला जॉब करण्यासाठी अशा तीन पार्ट मध्ये विजा डिवाइड होत आहेत बरोबर आहे सर बरोबर बघा सर, सर।, सर। विझा मध्ये ना विजा तुम आपला एंट्री पास असतो त्यात कॅटेगरी म्हणजे जर तुमचं व्हिजिट पर्पज असेल तर तुम्ही व्हिजिटर व्हिसा काढायला लागते ते ते कालावधी असतो म्हणजे तीस दिवसाचा असतो साठ दिवसाचा असतो डिपेंड आहे म्हणजे तीस ते साठ दिवस असतो फॉर व्हिजिटर विजा जर तुम्ही स्टडीजसाठी जायचं तुम्हाला असतो स्टुडंट व्हिजा अगदी आणि बिझनेस साठी जात असाल तर बिझनेस विजा असतो तुम्ही जॉब साठी जात असाल तर वर्क परमिट जॉब विजा अशा कॅटेगरीज असतात आणि हे प्रत्येक कंट्रीचा वेगवेगळे कॅटेगरी आहेत आणि त्यांचे रूल्स वेगवेगळे असतात आणि नॉर्मली तुम्ही विजा अप्लिकेशन जसं आपलं व्हीएसएफ असतं इंडियामध्ये इंडियन पोस्ट ऑफ रिपब्लिक असतात तुम्ही अप्लिकेशन करून तुम्ही विजासाठी अप्लाय करू शकता आता okay. एक नॉर्मल क्वेश्चन आता जसं व्हिजिटर विझाला कसं आपण नॉर्मली डॉक्युमेंट अप्लाय करून जाऊ शकतो पण स्टडी विजाला असं okay. नाही नॉर्मल नाही अप्लाय करणार ओके तर त्यासाठी आपल्या त्यासा काय त्यासा त्यासा स्टेप आहेत बरं सर आता ह्या खूप साऱ्या गोष्टी आहेत जर सपोज आता एखादा कुठला तरी ग्रामीण कुठला एखादा विद्यार्थी आहे त्याला ह्या गोष्टी प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही आहे किंवा एखादा पेरेंट एखादे पेरेंट्स आहेत त्या पेरेंट्सला वेळ नाही आहे आणि दुसरी एक बाजू असते की जसं की आपल्या पेरेंट्स आई वडिलांसारखं की त्यांना काही संबंधच नाही पण लेकराची धडपड आहे <laughs> आहे आहे ठीक मग त्यांना तर जायचंय फॉरेनला मी आय एल पण क्रॅक केली मी टोफेल पण क्रॅक केली मी सर्व रेडी आहे पण माझ्याजवळ पासपोर्ट नाहीये कसं जायचंय काय नाही यासाठी जर मला प्रॉपर मार्गदर्शन पाहिजे असेल बरोबर तर मी काय केलं पाहिजे किंवा आपली करिअर हा टेक्नॉलॉजी मला ह्याबद्दल काय मदत करेल किंवा काउन्सिलिंग साठी काय करता येईल बघा सर मी एक माझं एक छोट एक तुम्हाला इंटरेस्ट होत नव्हतं जर माझं एज्युकेशन पण खेडेगावातून दहावी झालेली आहे बारावी पण नांदेड मध्ये नॉर्मल झालेले जेव्हा मी पुण्यामध्ये फर्स्ट इयरला आलो होतो तेव्हा माझ्या मनामध्ये पण भूत खूप भीती होती की पुण्याचे मुलं असतात त्यांना इंग्लिश जमत मी फर्स्ट इयरला जेव्हा इंग्लिश लालतो ना मला इंग्लिश पण एवढी काय नॉर्मल्स होती पण मी इंग्लिश घेतलं माझं बॅचलर कम्प्लीट झालं मी हे रिसर्च केलं की बाबा हा आउट ऑफ कंट्री मला जायचं आहे पण त्यांना प्रॉपर मार्ग नाही भेटत त्यासाठी आपण काय केलं त्यांना एकदम स्टार्टपासून म्हणजे पासपोर्ट कसा काढायचा पासपोर्ट काढून त्यांना कुठली लँग्वेज द्यावा लागेल जर्मन लँग्वेजचं आपण ट्रेनिंग पण देतो स्टुडंटला त्यानंतर आय एल टी एस कोचिंग करतोय त्यानंतर पासपोर्टपासून तर त्यांचं पूर्ण म्हणजे ॲडमिशन्स विजा त्यांचं अकोमिडेशन सगळं आपण एकाच करिअर ऑफ टेक्नॉलॉजी पूर्ण कम्प्लीट करतोय म्हणजे मी जर डिस्क्रिप्शन मध्ये करिअर ऑफ टेक्नॉलॉजीचा जर कॉन्टॅक्ट नंबर दिला तर तुम्ही तिथे काउन्सिलिंग काउन्सिलिंग स्लॉट पण तुम्ही स्लॉट पण बुक करू शकता तिथे तुम्ही ए टू लास्ट झेड पर्यंत म्हणजे विद्यार्थ्यांच्या पासपोर्ट काढण्यापासून ते प्लेसमेंट पर्यंतची तुम्ही मदत करणार आहेत किंवा विद्यार्थ्यांना सजेस्ट करणार आहे आणि सजेस्ट म्हणजे सर कसं युरोप आम्ही का तर युरोपमध्ये एज्युकेशन फ्री आहे आणि इटली एक असे एक स्टुडंट साठी चांगली ऑपॉर्च्युनिटी असतं त्यांचं फायनान्शियल खूप वीक आहे okay. आता एक जर आता आउट ऑफ पंढर ऍडमिशन भेटलं एक ब्लॉक अकाउंट एक कन्सेप्ट असतो म्हणजे हा ब्लॉक अकाउंट कन्सेप्ट लोकांना माहिती नसतं ब्लॉक म्हणजे काय स्टुडंट जेव्हा आता टू इयरच मास्टर्स आहे बॅचलर्स आहे ते एक दहा ते बारा लाख अमाऊंट आपल्या अकाउंटला शो करावं लागतं ते एक फायनान्शियल असतं पण इटली ने काय करतं त्यांना अकोमोडेशनचं पण स्कॉलरशिप्स आहेत आता oh. हे स्कॉलरशिप oh. विद्यार्थ्यांना माहिती नसतात अप्लिकेशन कसे करायचे स्कॉलरशिपला कसे अप्लाय करायचं त्यांचा कॅटेरिया का असतो हे त्यांना आपण प्रॉपर गायडन्स करतो okay. आता एक स्कॉलरशिप बघितली ए डी डाड त्यांनी जर हा ती जर ती स्कॉलरशिप युरोप कंट्री स्पेशली सर स्कॉलरशिपवर बोलत होतो आपण डाडची स्कॉलरशिप असतो दुसरं दुसऱ्या कोणकोणत्या स्कॉलरशिप असतात सर बर सर आता याच्यामध्ये जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्र सरकारने चांगल्या ऑपॉर्च्युनिटी काढले आहेत जर्मन आता जे आपलं रिलेशन जर्मनी सोबत म्हणजे आता जे काही करार झालेले आहेत आता जॉबसाठी असेल एज्युकेशन असेल जसं सारथी सारच्या स्कॉलरशिप आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या पण स्कॉलरशिप आहे सर फॉर स्टडीजसाठी जायचं असेल तर त्यासाठी आपण विद्यार्थ्यांना त्याच्या पण मार्गदर्शन करतोय त्यांना प्रॉपरली सर मी असं पाहिलेलं आहे एक दोन वर्षापूर्वी माझ्याकडे एक स्टुडंट होता सर्व गोष्टी आय एल टी एस टोफेल वगैरे गोष्टी काही क्लिअर होत्या पण काही गोष्टी बघा जसं की आपण इलेवन्थला इथं स्कोप देत नाही इलेवन्थला जर नाइन्टी अभवून असतील तर काही काही युनिव्हर्सिटी काही स्पेसिफिक युनिव्हर्सिटी ते रिजेक्ट करत आहेत की तुम्हाला इलेवन्थला सुद्धा वर पर्सेंटेज लागत आहेत टेन्थलाही तुम्हाला एक स्पेसिफिक गोष्टी पर्सेंटेज लागतं ट्वेल्थला तिथं ह्या गोष्टी पाहिल्या जात आहेत इव्हन चेही पर्सेंटेज हे कॅल्क्युलेट केलेले गेलेले मी पाहिलेले आहेत बऱ्याच ठिकाणी ह्या पण गोष्टी मॅटर करतात सर हो। स्कॉलरशिप देताना देताना आणि थोडक्यात असं म्हणू शकतो आपण ज्याच्याजवळ क्वालिटी आहे टॅलेंट आहे शिकण्याची yes. इच्छा आहे हो। त्यांच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट शिकवण्या शिकवायला युरोपियन बाहेर देशात शिकण्याची इच्छा आहे त्यांना त्यांना एक चांगल्या संधी पण आहेत तिथे पैसे पण लागणार नाही आहेत आणि तिथं पाठवण्याचं काम हे करिअर हब टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याला फॉरेन कंट्रीला पाठवायला आता आपल्यासोबत कैलास सर पण आहेत त्याच्यामुळं कैलास सर आपल्याला एकदम झिरो टू काय म्हणतो त्याला ए टू झेड पर्यंत कम्प्लीट माहिती देतील आणि शंभर टक्के सर तुम्ही विद्यार्थ्यांना माहिती द्याल तुमचा मी जे काही नंबर आहे कॉन्टॅक्ट नंबर आहे करिअर हब टेक्नॉलॉजीचा तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले देईल तिथे सरांच्या वेबसाईट त्यानंतर इंस्टाग्राम त्यानंतर त्यांचं युट्यूब चॅनल आणि काउन्सलिंगसाठी नंबर पण देईल तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुमचा काउन्सलिंगचा जो स्लॉट आहे तो स्लॉट काय करायचा आहे तुम्हाला बुक करायचा आहे एक स्पेसिफिक स्लॉट बुक केल्याच्या नंतर तुम्हाला बाकीची जी काही हे आहेत गोष्टी त्यांची काउन्सलिंग वगैरे जे काही टायमिंग आहे चार्जेस आहेत ते तुम्हाला तिथे काउन्सलिंगच्या याच्यामध्ये सांगितलं जाईल सर आता आम्ही ग्रामीण भागातल्या मुलांसाठी करतोय mm -hmm. तर प्लीज कृपया आमच्या थ्रू किंवा तुम्हाला नाईन एज्युकेशन थ्रू आल्याच्या mm -hmm. नंतर थोडंफार डिस्काउंट करून विद्यार्थ्यांना आमच्या हो विद्यार्थ्यांना किंवा व्ह्युअर्सला व्हिअर्सला तुम्ही थोडस डिस्काउंट करून तर सर तुम्ही आलात फार छान माहिती दिली आणि मोजक्या भाषेत दिली आपण वेळोवेळी येणार आहोत yes, नेक्स्ट हो, पार्ट yes. मध्ये आपण काय करू की एक जे काही आहे म्हणजे जॉब ओरिएंटेड एखादा सुशिक्षित असो किंवा न शिकलेला विद्यार्थी जरी असेल तर त्यासाठीचा व्हिडिओ आपण काय करू एक त्याविषयी आम्हाला थोडीशी माहिती yes, डिटेल so, मध्ये so, माहिती द्या जेणेकरून प्रत्येकाला त्या गोष्टी कळतील कळतील ठीक आहे तर सर आपण थांबू या व्हिडीओमध्ये आल्याबद्दल खूप खूप तुमचं धन्यवाद